चिंचोली विरुद्ध पारगाव चालू असलेला सामना. चालू असलेलं पहिलं षटक, पहिल्या षटकाच्या मध्यंतरी संघाची धावसंख्या होती ती 4, 1 बाद 4, 2 बाद 4. गोलंदाजी करतोय तो अनिकेत. अनिकेत टू काका. पंचांचा इशारा वाईट चेंडू. या एका धावेने संघाची धावसंख्या होते ती 5, 2 बाद 5. सुंदररित्या मारलेला फटका. या फटक्यावरती एक धाव घेतलेली. या एका धावेने संघाची धावसंख्या होते 6, 2 बाद 6. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते 6, 2 बाद 6. पारगावच्या संघाने प्रथम फलंदाजी करत अतिशय सुंदर अशी फलंदाजी केली आहे. एकूण 67 धावसंख्या केलेली आणि जिंकण्यासाठी 68 रन्सचं आव्हान ठेवले इथे चिंचोली संघासमोर. 68 रनांचा पाठलाग करताना चिंचोली संघाने आपले 2 फलंदाज गमावलेले आहेत. काकांनी मारलेला सुंदर फटका आणि एका टप्प्यानंतर चेंडू सीमारेषेच्या बाहेर. सुंदर असा मारलेला फटका, 4 रन. 4 या धावसंख्येने संघाची धावसंख्या होती ती 10, 2 बाद 10. दुसऱ्या षटकाच्या सुरुवातीस विकास तो काका. पुन्हा एकदा फुलटास हा चेंडू सुंदररित्या मारलेला आहे. हवेमध्ये उंच आणि सुंदररित्या हातामध्ये कॅच आउट. सुंदर असं क्षेत्ररक्षण. बाद होतोय तो काका. काकाची जागा घेण्यासाठी जातोय तो किरण. चिंचोली संघाने 3 फलंदाज गमावलेले आहेत. 3 फलंदाजाच्या
स्वामी चिंचोलीचे युवा उद्योजक संतोष शेठ होले यांचे इथे आगमन झाले आहे.
सुंदर अशी गोलंदाजी करतोय तो विकास. विकास, विकास टू बाबा. पंचांचा इशारा वाईट. स्लोअर वन चेंडू टाकण्याच्या नादामध्ये चेंडू वाईट गेला. विकास, विकास टू बाबा. सुंदर असा मारलेला फटका. या एका धावेने संघाची धावसंख्या होते 12, 13. सुंदर असा मारलेला फटका उंच हवेमध्ये. एका टप्प्यानंतर चेंडू सीमारेषेच्या बाहेर जातोय. सुंदर असा मारलेला फटका चौकार. या 4 धावसंख्येने संघाची धावसंख्या होते 3 बाद 17. जिंकण्यासाठी 68 रन करायचे. 68 रनांचा पाठलाग करताना चिंचोली संघाने 3 फलंदाज गमावलेले. चिंचोली संघाला 12 बॉलमध्ये 51 धावा करायच्या आहेत. 51 धावांची गरज आहे जिंकण्यासाठी. गोलंदाज, गोलंदाज.